नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की आजोबांच्या जमिनीवर किंवा मालमत्तेवर आपला जो हक्क असतो तो समान असतो आणि आपल्याला आपला हक्क घेता येतो. तर आता 27 ऑक्टोबर रोजी 2025 रोजी एक निर्णय झालेला आहे. मुंबई हायकोर्टचा नागपूरचे जे खंडपीठ होतं त्यांनी एक असा निर्णय दिलेला आहे की हा धक्कादायक निर्णय आहे आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जे नातू आहेत म्हणजे जे नातवंड आहेत ती हक्क मागू शकत नाही. तर ते प्रकरण काय होतं ते पण आपण माहिती घेणार आहे. तर कौटुंबिक संपत्तीच्या वादावरून मुंबई हायकोर्टमध्ये हिंदू वारस कायद्यासंदर्भात एक ऐतिहासिक निर्णय झालेला आहे आणि कौटुंबिक संपत्तीच्या वादावरून मुंबई हायकोर्टाने हिंदू वारस हक्क कायद्यासंदर्भात एक नुकताच ऐतिहासिक निर्णय दिला आहे. यामध्ये न्यायालयाने स्पष्ट केले आहे की हिंदू कुटुंबातील नात किंवा नातू यांच्या आजोबांचा संयुक्त संपत्तीवर जन्मसिद्ध हक्क सांगता येणार नाही जोपर्यंत ते थेट पुरुष वंशातील वारस होत नाहीये. या निर्णयामुळे हिंदू वारस दुरुस्ती जी अधिनियम 2005 मधली जी तरतुदीवर अधिक स्पष्टता आली आहे. म्हणजे जो 2005चा दुरुस्ती केलेली आहे की सगळ्यांना समान हक्क, मुलींना सुद्धा समान हक्क, तर त्या या प्रकरणात काय आहे ते पण आपण समजून घेऊया की हा निर्णय जो आहे तो मुंबई हायकोर्टच्या नागपूर खंडपीठाने 27 ऑक्टोबर 2025 रोजी विश्वंभर विरुद्ध सुनंदा या प्रकरणात दिला आहे. या खटल्यात एका नातीने तिच्या आजोबांच्या संपत्तीवर आपला हक्क म्हणजे हिस्सा असल्याचा दावा केला होता. तिचे आजोबा निधन पावले असून त्याचा 4 मुले आणि 4 मुली होत्या, म्हणजेच त्यांचे जे वारस होते ते किती होते तर 8 होते. आणि नातीची आई म्हणजे जी 4 मुली आहेत त्यापैकी जी नात आहे त्याची आई अजून जिवंत होती आणि तिने संपत्तीवर आपला हक्क सोडलेला नव्हता, म्हणजे हक्क सोड सुद्धा तिने दिलेलं नव्हतं. आता नातीचा दावा असा होता की 2005च्या दुरुस्ती नुसार मुलींना मुलांप्रमाणेच समान अधिकार दिले गेले आहेत, त्यामुळे ती तिच्या आईच्या वतीने आजोबांच्या संपत्तीत हिस्सा मागू शकते. यामुळे न्यायालयासमोर प्रश्न उभा राहिला की मुलीचा मुलगी म्हणजे मुलीची मुलगी म्हणजेच नात आजोबांच्या संपत्तीवर थेट हक्क सांगू शकते का? हायकोर्टाचा त्याच्यानंतर निकाल झाला की न्यायालयाने या नातीचा दावा फेटाळलेला आहे. निकालात त्यांनी म्हटले आहे की नाती ही आजोबांच्या संपत्तीवर जन्मत सहमालक ठरत नाही, कारण ती पुरुष वंशातली थेट वारस नाहीये. 2005च्या कायद्यानुसार मुलगा आणि मुलगी या दोघांनाच वडिलांच्या संपत्तीवर समान हक्क आहेत. म्हणजे जो कायदा आहे तो कसा आहे की दुरुस्ती तर केली की समान हक्क दिला सगळ्यांना 2005च्या कायद्यानुसार, की त्याच्यात कसं आहे की एखादा पुरुष असेल त्याचे जे वारस आहेत म्हणजे जे आजोबा आहेत त्याचे 4 मुलं आणि 4 मुली आहेत म्हणजे 8 वारस आहेत, त्यांना समान हक्क आहे, बरोबर आहे. मात्र मुलीच्या मुलांना म्हणजे नातवांना जो नातू असतील किंवा नात असेल त्यांना असा हक्क कायद्यानुसार दिलेला नाहीये. न्यायालयाने पुढे म्हटले की हिंदू संयुक्त कुटुंबात संपत्तीचा हक्क पुरुष वंशावर आधारित असतो, त्यामुळे मातृवंशात आलेल्या नातवंडांना थेट संपत्तीवर जन्मसिद्ध हक्क सांगता येत नाही. हिंदू मिताक्षरा कायद्यातील भूमिका म्हणजेच हिंदू मिताक्षर कायदा हा संयुक्त कुटुंबातील संपत्तीचा वाटण्याचा एक पाया मानला जातो. या कायद्यानुसार वडील आणि त्यांचे पुरुष वंशज म्हणजेच वडील आणि पुरुष जे वंशज असतील म्हणजे मुलगा, नातू आणि पणतू यांना जन्मापासूनच संपत्तीचा वाटा मागण्याचा अधिकार मिळतो. पूर्वी या अधिकारातून मुलींना स्थान नव्हते, परंतु 2005 या सुधारण्यानंतर मुलींनाही समान हक्क तेथे देण्यात आलेला आहे. आता या सुधारण्यानंतर मुलींच्या मुलींना म्हणजेच मातृवंशातील नातवंडांना स्पष्टपणे वारसा हक्क दिलेला नाहीये. यामुळे अशा प्रकरणामध्ये न्यायालयीन वाद निर्माण होतात. न्यायालयाने नमूद केले की मिताक्षरा कायद्यातील लाइनिंग डिसेंडंट म्हणजेच वंशावळ ही पुरुष वंशावर आधारित असते. त्यामुळे मातृवंशातील नातू किंवा नात हे त्या वंशावळात येत नाहीये आणि त्यांना संयुक्त संपत्तीचा जन्मसिद्ध हक्क मिळत नाहीये. आता निर्णयाचा जो परिणाम होईल तो कशा प्रकारे होणार आहे की या निर्णयामुळे कौटुंबिक संपत्तीचा वाटण्याविषयीचा कायदेशीर दृष्टीने अधिक स्पष्ट आता झालेला आहे आणि अनेक ठिकाणी आजोबांच्या मालमत्तेवर नातवांचा हक्क सांगून दावे दाखल केले जातात, परंतु या निकालानंतर अशा दाव्यावर कायदेशीर मर्यादा आता येणार आहे. म्हणजे जो हा निर्णय झालेला आहे तर हा जर तुम्ही समजण्याचा म्हणजे मी तुम्हाला बऱ्यापैकी समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे की याच्यात एक नात होती, तिची आई पण जिवंत होती, आजोबा वारलेले आहेत आणि ती नात आहे तिने आईच्या प्रॉपर्टीवर म्हणजे आईच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर हक्क मागण्यासाठी ही कोर्टात दावा दाखलेला होता. म्हणून नागपूर खंडपीठाने हा फेटाळलेला आहे. मुंबई हायकोर्टचा नागपूर खंडपीठ तिथे फेटाळलेला आहे. म्हणजेच आता या निर्णयावरून आपल्याला काय स्पष्ट होते की आपला जो हक्क सांगितलेला आहे मुलींना जो 2005च्या सुधारणानंतर की मुलांना आणि मुलींना हा समान हक्क राहील, पण तो कुठे राहणार आहे? आपल्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर, म्हणजे जे आपले वडील असतील त्याच्यावरच आपला समान हक्क राहणार आहे आणि आपण तिथे हक्क मागू शकतो. पण जर एखादा आपण नातू आहेत म्हणजे जे आईचे वडील आहेत आणि आईच्या वडिलाची जर प्रॉपर्टी आहे आणि आई जिवंत असेल तर बाकी तुम्ही तिथे कायदेशीर हक्क मागू शकत नाही आणि तिथे तुम्ही हक्क म्हणजे सांगण्याचा तुम्हाला अधिकार सुद्धा नाहीये, कारण की आईने अजून तिथेच हक्क मागितलेला नाहीये. जेव्हा आईला तिथून वाटा मिळेल त्याच्यानंतर तुम्ही आईजवळून तो वाटा घेऊ शकता, तुम्ही डायरेक्टली आजोबाजवळ हा दावा दाखल करू शकत नाही. तर अशा प्रकारची ही माहिती होती, म्हणूनच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. माहिती तुम्हाला जर समजली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. नवीन कोणी चॅनलवर आले असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच अपडेट आपल्या चॅनलवर वेळोवेळी मिळत राहते. चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.